कुणाला नावं ठेवत आहोत याचाही विचार लोक करत नाही. आपण ज्ञानी आहोत, अज्ञानी आहोत, आपल्याला किती ज्ञान आहे, आपली काय अवस्था आहे, आपली काय पात्रता आहे याचा विचार न करता लोक देवाला नावं ठेवतात. आणि शोकांतिका अशी आहे की आपलेच लोक, इतर जाऊ द्या, परंतु आपलेच हिंदू लोक आपल्या देवांना नावं ठेवायला मागे पुढे बघत नाही. ही शोकांतिका आहे. सत्राजिताने तर त्या ठिकाणी चोरीचा आरोप लावलाच, परंतु प्रत्येक युगामध्ये देवांनाही नावं ठेवणारे काही कमी नव्हते. कृतयुगामध्ये सुद्धा भगवान महादेवाला वाईट बोलणारा एक दक्ष तरी होता. दक्षाने महादेवाला वाईट बोलले. त्याच्यानंतर युग बदललं. त्रेतायुगामध्ये देवी सीतेच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा एक वाईट तरी होता. रामप्रभूंनी 6 महिने दुसऱ्यांच्या घरी ठेवलेली स्त्रीचा स्वीकार कसा केला, ती स्त्री खरोखर शुद्ध आहे की नाही हे प्रश्नचिन्ह उत्पन्न करणारा, की ज्या सीतेने अग्नि परीक्षा दिली ती त्याच ठिकाणी वानरांनी बघितली, आपण कुठे बघितली म्हणणारा एक दुष्ट तरी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी द्वापार युग लागलं. द्वापार युगामध्येही भगवान द्वारिकाधीशांवर चोरीचा आरोप लावणारा हा सत्राजित तरी. आणि कलियुगामध्ये देवांना नावं ठेवणाऱ्याची संख्या कमी. कुणीही उठलं सुटलं की आपणच आपल्या देवांना नावं ठेवतो. त्याचं कारण ते आपल्या मध्ये असणारं अज्ञान आहे. एक जण म्हटला की मी महादेवाचा भक्त आहे, महादेवाचा भक्त आहे, मग तू भांग का पितोय, तू वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी अपेय का पितोय? त्यावेळेस त्याने सांगितलं की आमचे महादेवाने भांग पित होते म्हणून मी भांग पितोय. तर शिवपुराणामध्ये असं कुठेही वर्णन आलेलं नाही की महादेव भांग पित होते. कोणत्याही श्लोकात असं वर्णन आलेलं नाही. ज्याला सांगितलं तो व्यक्ती फार हुशार होता. म्हटले महादेवाने विष सुद्धा पिलं होतं, मग तुम्ही तोळाभर थोडंसं विष तरी घेऊन, महादेवाचे भक्त आहात ना, भांग पिताय ना, मग हलाहल विष महादेवाने प्राशन केलं होतं समुद्रमंथनामध्ये निर्माण झालेलं, असं करा तुम्ही चमच्याभर. म्हटले नाही नाही. म्हणजे आपल्या सुरक्षेकरता, आपल्या योग्यतेकरता आपण देवाला काहीही म्हणतो, काहीही नावं ठेवतो.
अज्ञानामुळे आपल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अज्ञान आहे की अशा देवाने असं का केलं. याही ठिकाणी कथेमध्ये वेगवेगळे प्रसंग आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे की लक्ष्मीने विष्णूला शाप दिला किंवा देवांनी एकामेकाला शाप दिला, एकामेकामुळे एकामेकाचं पतन झालं. जेव्हा या कथा आपण श्रवण करणार त्यावेळेस आपली बुद्धी अल्प असते आणि आपल्याला प्रश्न पडतो की देवच असं करताय तर मग आपलं काय होईल. हा प्रश्न जेव्हा आपल्या मनामध्ये पडतोय त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भगवान परमात्मा प्रत्येक लीला करतायत, त्याचं कारण तुम्हा आम्हाला काहीतरी सिद्धांत समजला पाहिजे, म्हणून देवाने वेगवेगळ्या लीला केलेल्या आहेत. विनाकारण देवाने कोणतीही लीला केलेली नाही. आणि आपल्याला जर प्रत्येक लीलेच्या मागचं साध्य काय आहे, कारण काय आहे हे जर शोधायचं असेल तर आपल्याला चारही वेद वाचावे लागतील, आपल्याला 18ही पुराणाचा सूक्ष्म अभ्यास करावा लागेल, तेव्हा आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. आणि जर आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर मिळत नसेल तर आपण एखाद्या ज्ञानी महात्म्याला विचारलं पाहिजे. आपल्या अल्पबुद्धीचा परिणाम आपण देवांना नावं ठेवायचे नाही, आपण संतांना नावं ठेवायचे नाही. संतांना जर आपण नावं ठेवले तर त्या संतांमध्ये असलेलं सामर्थ्य काय आहे हे आपल्याला लक्षात येणार नाही. पूज्यपाद प्रातस्मरणीय मुरारी बापूंनी याचं वर्णन करत असताना सुंदर वर्णन केलं. म्हटले आपणच जेव्हा आपल्या देवांना नावं ठेवतोय त्यावेळेस आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की देव आणि संत यांच्या जीवनामध्ये घडलेल्या घटना म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये पडलेले खड्डे किंवा चढ उतार हे डोंगरावरचे पर्वतावरचे आहेत आणि आपल्या जीवनामध्ये घडणारे चढ उतार, आपल्या जीवनामध्ये घडणारं अज्ञान हे रस्त्यावरचे खड्डे आहेत. म्हणून आपले खड्डे आणि त्यांच्या खड्ड्यांमध्ये सुद्धा फरक आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे की आपली अवस्था काय आहे, आपल्यामध्ये किती अज्ञान काय आहे. या अज्ञानामुळे आपण त्या ज्ञानाचा शोध घ्यायचा परिणाम विचार करायचा आहे. त्याच्यामुळे देवांना आणि संतांना अजिबात नावं ठेवायचे नाही, त्याच्याने आपली अधोगती होईल.
हरिजनाची कोणा न घडावी निंदा, हरिजनाची कोणा न घडावी निंदा, हरिजनाची कोणा न घडावी निंदा, हरिजनाची कोणा न घडावी निंदा. साहत गोविंदाना त्याचे, साहत गोविंदा नाही त्याचे. रूपा येऊनिया हरी अवतार, रूपा येऊनिया हरी अवतार. साहत गोविंदा नाही त्याचे, साहत गोविंदा नाही त्याचे. रूपा येऊनिया हरी अवतार.
एक वेळ जर आपल्याकडून देवाची निंदा झाली तर त्या अपराधाला भगवान परमात्मा आपल्या भक्तीने क्षमा करतील. परंतु जर देवाच्या भक्ताचा आपल्याकडून कदाचित अनावधानाने अपराध घडला, काय होतंय? हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत साहत गोविंदा नाही तेथे. भगवान परमात्मा अजिबात सहन करत नाही. भगवंताला भक्ताचा अपमान कधीही सहन करत, अजिबात सहन करत नाही. आणि आपल्याला त्याचे अनेक प्रमाण माहीत आहे. दुर्वासा ऋषी जेव्हा अंबरीश राजाला शाप देऊ लागले, भगवान परमात्म्याने दुर्वासा ऋषींच्या मागे सुदर्शन चक्र सोडलं आणि दुर्वासांनी दिलेला शाप हा स्वतःवर घेतला की मी माझ्या भक्तासाठी 10 अवतार धारण करेन. म्हणजे भगवान परमात्म्याने आपल्या भक्ताला वाचवलेलं आहे. अंबऋषीसाठी जन्म सोसी, दुष्ट निर्दाळिले किती एक. भगवान परमात्मा कधीही भक्ताचा अपमान सहन करत नाही. जोपर्यंत सत्राजिताला द्वारिकानाथ मित्र वाटत होते तोपर्यंत सत्राजिताला द्वारिकाधीश अतिशय चांगले वाटत होते. परंतु जेव्हा वाटलं की माझा मणी यांनी चोरलेला आहे, त्यावेळेस सत्राजिताने लगेच त्या ठिकाणी द्वारिकाधीशांवर चोरीचा आरोप लावला. याचा अर्थ हे जग कसं आहे की जोपर्यंत कोणापासून फायदा असेल तोपर्यंत ज्याच्यापासून फायदा आहे तो आपल्याला आपल्या चष्म्याने चांगला दिसतो, तो आपल्याला सज्जन वाटतो, तो आपल्याला चांगला वाटतो. तो अधर्म जरी करत असला तरी त्याचा अधर्म सुद्धा आपल्याला धर्म वाटतो. कुठपर्यंत? जोपर्यंत तो व्यक्ती आपल्या फायद्याचा आहे.
एकदा की त्या व्यक्तीपासून फायदा मिळणं बंद झालं की आपल्यालाच आपल्या दृष्टीने तो व्यक्ती दोषी वाटत असतो. आपण त्या व्यक्तीला लगेच नावं ठेवायला सुरुवात करतो. हा माहिती आतापर्यंत कोणत्या मार्गाने कमावलेलं आहे आणि एवढं केलेलं आहे माहिती आहे, म्हणजे लगेच आपल्याला त्याच्यातले दोष दिसायला लागतात. एखादा व्यक्ती जर श्रीमंत असेल, त्याच्यापासून जर फायदा असेल तर लोक त्याच्या मागून चर्चा करत असताना म्हणतात यांच्या पूर्वजांनी फार कष्ट केले, फार चांगले चांगले कार्य केले, त्याचाच परिणाम यांची पुढची पिढी आरामाने त्या ठिकाणी आनंदाने जगते. परंतु ती व्यक्ती जर कदाचित दरिद्री झाली किंवा एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर लोक त्याच्या मागून चर्चा करत असताना म्हणतात पैसा कमवायची अक्कलच नाही म्हणून हे दिवस आलेले आहेत. लगेच त्याच्या मागून नावं ठेवले जातात. एखादा व्यक्ती श्रीमंतीतून त्या ठिकाणी गरिबीकडे वाटचाल त्याची झाली असेल तर लोक म्हणतात हा बाकीच्याचा तळतळा घेतलेला आहे ना म्हणून हे दिवस आलेले आहे. म्हणजे जोपर्यंत फायदा आहे तोपर्यंत समोरचा व्यक्ती आपल्या दृष्टीने आपल्याला चांगला वाटतो. फायदा संपला की समोरच्या व्यक्तीमधले दोष व्यक्तीला दिसायला लागतात. हे जग कसं आहे? जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. जोपर्यंत त्यांचा फायदा आहे तोपर्यंत त्यांना चांगलं म्हटलं जातं. सत्राजिताने देवाला नावं ठेवलेले आहेत आणि ही मनातली गोष्ट सांगितलेली आहे स्वतःच्या पत्नीला. लोक बघा चांगलं करा नाही तर वाईट करा नावं ठेवतच असतात. तुम्ही कितीही चांगलं बघा तरी लोक नावं ठेवणारच. एखादा व्यक्ती जर जास्त बडबड करत असेल तर लोक म्हणतात हा बडबडे आहे. एखादा व्यक्ती जर कमी बोलत असेल तर लोक म्हणतात हा अहंकारी आहे म्हणून कोणाशी बोलत नाही. एखादा व्यक्ती मान ताट करून चालत असणार तर म्हणतात अभिमानी आहे. मान खाली घालून चालत असणार तर म्हणतात हा असाच आहे. म्हणजे कसंही वागा तरी लोक नावं ठेवतात. एखादा मुलगा तरुण असेल आणि तो जर तोंडाने म्हटला की आता माझं बरंच वय होऊ लागलेलं आहे, आता तरी माझ्या लग्नासाठी मुलगी बघा, म्हणतात हा मातलेला आहे. आणि एखादा जर म्हणत असेल की मला लग्नच करायचं नाही तर तो भक्त आहे असा विचार लोक करत नाही, म्हणतात नाही याच्यात काही गडबड असेल. म्हणजे कसंही वागा तरी लोक नावं ठेवतात. कारण लोक कसे आहेत, एक मन पडलेली आहे. लोक घोड्यावरही बसू देत नाही आणि पायी सुद्धा.
कशी पडली ही म्हण माहिती का? पती पत्नी दोघंही जण निघाले तीर्थयात्रा करण्यासाठी. पूर्वीचा कालावधी होता, त्यांच्याकडे होता एक घोडा. त्यांनी थोडाफार सामान घेतला, गाठोड्यामध्ये बांधला, कपड्यामध्ये बांधला, घोड्यावर ठेवला. दोघंही पती पत्नी घोड्यावर बसले आणि निघाले तीर्थयात्रा करायला. आणि जसे निघाले दरकोस दर मुक्काम करत असताना ज्याही गावामध्ये सायंकाळ झाली त्या गावामध्ये त्या गावातल्या लोकांना विचारायचे की आम्ही तीर्थयात्रा करतोय, आज तुमच्या घरामध्ये थांबू का, किंवा तुमच्या गावामधल्या एखाद्या बाहेर मंदिरामध्ये आम्ही थांबू का? त्या ठिकाणी मुक्काम करायचे. पहाट झाली की स्नान वगैरे झालं की तिथून शिदा वगैरे मिळाला की पुढच्या प्रवासाला निघायचे. दोघंही पती पत्नी घोड्यावर बसलेले होते. एका गावामध्ये प्रवेश केला. चावडी चौकामध्ये काही महात्मे बसलेले होते की ज्यांच्याजवळ एवढा वेळ असतो चावडी चौकात. त्यांना जर विचारलं का हो तुम्ही रोज या ठिकाणी तासन तास बसताय, काहीतरी केलं पाहिजे ना. म्हणतायत की आतापर्यंत भरपूर केलं, आता मुलांच्या हातामध्ये सोपवलेलं आहे, आता आमच्याजवळ वेळच वेळ आहे. म्हणजे एवढा वेळ त्यांच्याजवळ असतो की त्यांना देवाने दिलेल्या वेळामध्ये त्यांना तो वेळ व्यतीत करण्यासाठी टाइमपास करावा लागतो. असे काही चावडी चौकात बसलेले होते. घोड्यावर बसलेल्या पती पत्नींनी विचारलं की आम्ही तुमच्या गावामध्ये मुक्काम करू का रात्रभर? तुमच्या गावाच्या बाहेर जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्ही मुक्काम करू. ते लोक म्हणले काही हरकत नाही, मंदिर मोठं आहे, तुम्ही रात्रभर झोपलात तर काय फरक पडणार आहे. त्यांनी घोडा वळवणार तेवढ्यात ते लोक म्हणायला लागले काय माणसं आहे म्हटले, आपण एवढे वयोवृद्ध लोक आहे आणि हे दोघंही जण तरुण आपल्या समोर घोड्यावर बसलेले आहे, यांना काही लाजच नाही. दोघंही जण आपल्या समोर घोड्यावर बसलेले आहे, आता घोड्यावर काही लांब लांब बसता येत. पती पत्नीने ऐकलं, रात्रभर मुक्काम केला. पुढच्या प्रवासाला निघत असताना पतीने सांगितलं, हे बघ लोक नावं ठेवताय, तू बस घोड्यावर, मी चालतो पायी. सामान ठेवला घोड्यावर, पत्नीला बसवलं, पती घोड्याच्या बाजूने पायी चालायला लागला. तहान लागली चालत असताना. शेतामध्ये काही लोक कामं करत होते, त्या ठिकाणी पाणी पिले, तिथून निघणार ते लोक गप्पा मारायला लागले. म्हणले काय माणूस आहे, स्त्री लंपट, स्त्रीच्या अधीन बाईला बसवलं घोड्यावर आणि हा चालतोय पायी. तेही ऐकलं यांनी. पतीने पत्नीला सांगितलं, लोक नावं ठेवतायत, तू पायी चाल, मी घोड्यावर बसतो. सामान ठेवला, घोड्यावर तो व्यक्ती बसला, घोड्याच्या बाजूने पत्नी चालते. शेतातून काम झाल्यानंतर काही लोक घराच्या दिशेने जात असताना चर्चा केली, का हो कुठे निघालेले आहे वगैरे, सगळं समजलं की हे तीर्थयात्रेला निघालेले आहे. ते लोक चर्चा करायला लागले, काय माणूस आहे म्हटलं, फुलासारखी कोमल कवळ्या बाईला पायी चालायला लावतोय आणि माणसासारखा धडधाकट माणूस स्वतः घोड्यावर बसला. काही अक्कलच नाही. बाईला पायी चालायला लावलंय. बाईची जात आहे, खरी गरज बाईला आहे, तिला घोड्यावर बसवलं पाहिजे, तर हा बसलाय. तेही ऐकलं त्या व्यक्तीने. पुढच्या दिवसाच्या प्रवासाला जात असताना त्या व्यक्तीने पत्नीला सांगितलं, लोक नावं ठेवताय, असं करूया, घोड्यावर फक्त सामान ठेव, घोड्याच्या एका बाजूला तू चाल, दुसऱ्या बाजूला मी चालतो. आणि जेव्हा पुढचा प्रवास सुरू झाला, तो प्रवास करत असताना काही लोकांनी बघितलं आणि हसायला लागले, काय मूर्ख माणूस आहे, घोडा बसण्यासाठी आहे आणि घोडा असताना हे पायी चालतंय, काही अक्कलच नाही, घोडा रिकामा ठेवलाय, घोडा आहे ना तर घोड्यावर बसायचं, त्याचा फायदा घ्यायचा, घोडा रिकामाच. तेही ऐकलं. म्हणून तेव्हापासून म्हण पडलेली आहे, लोक घोड्यावरही बसू देत नाही, पायीही चालू देत नाही. अशा वेळेस काय करायचं आहे? जर आपण केलेलं योग्य असेल, शास्त्र संमत असेल, धर्म मान्य असेल, संतांच्या नियमामध्ये बसलेलं असेल, तर लोक काय म्हणताय याचा विचार करायचा. एका गावामध्ये कथेला गेल्यानंतर काही महिला वर्ग जवळ आले आणि त्या महिला वर्गांनी सांगितलं, दीदी की आम्ही आमच्या गावामध्ये एक महिला मंडळ स्थापन केलं, आम्ही सगळ्यांनी पैसा जमा केला, आळंदीवरून टाळ आणले, पखवाज आणला, गायन पेटी आणली आणि आम्ही आमची एक भजन मंडळी स्थापन केली. आमच्या गावामध्ये एक देवीचं सुंदर मंदिर आहे. दर एकादशीला आम्ही सगळ्या महिला सगळे काही कामं उरकले की रात्री जागर करण्यासाठी एकादशीच्या दिवशी आम्ही सगळ्या महिला त्या ठिकाणी मंदिरात जायचो आणि भजन करायचो. पण जेव्हा आम्ही हे करायला लागलो त्यावेळेस गावातले लोक म्हणायला लागले, आता भजन मंडळ स्थापन झालेलं आहे, आता मोठमोठे महात्मे आपल्या गावामध्ये भजन करायला लागलेले आहे, आता कीर्तन जर असेल गावामध्ये तर आपली काय गरज, त्यांना उभं करा. म्हटले आमच्या गावातले काही लोक आम्हाला नावं ठेवायला लागले, परिणाम आम्ही सगळं भजन मंडळ बरखास्त केलं. मी म्हटलं, जर लोक नावं ठेवत असतील चांगल्या कार्याला तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण चांगल्या कार्याला जो नावं ठेवत असेल तर नावं ठेवत असताना तो स्वतःच साचलेलं पुण्य त्या नावं ठेवण्याने कमी कमी करतो, आपलं पुण्य त्याच्या मस्तकावर जाऊन बसतं. म्हणून तुम्ही चांगलं जर करत असणार तर लोक काय म्हणताय याचा विचार करायचा नाही.